नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. थंडी सुरू आहे आणि थंडीमध्ये काहीतरी चमचमीत खावं वाटतं, त्याचसाठी आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये झटपट तयार होणारा हॉटेल ढाब्यावरती मिळतो असा पदार्थ बनवतोय. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या काढायच्या. त्यासोबतच 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत, ते सुद्धा काढायचे. आणि त्यासोबतच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, ते सुद्धा काढायचे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला दुसरी काही जिन्नस घालायचे आहेत. त्यामध्ये इथे मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. लसणाची पाकळी थोडीशी मोठी आहे त्यामुळे मी 6 ते 7 घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या लहान असतील तर 9 ते 10 घ्या. त्याचसोबत इथे मी थोडंसं आलं घेतलं आहे, ते घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान पेस्ट तयार करून घ्यायची. वाटून घेत असताना लागलंच तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. तर इथे वाटण तयार झालं आहे, ते बाजूला ठेवूयात आणि आपण पीठ मळून घेऊयात. तर आज आपण या ठिकाणी पुरी, चपाती, फुलका, रोटी, नान काहीही न बनवता एक वेगळा पदार्थ बनवतोय, जो की ढाब्यावर, हॉटेलमध्ये, त्याचप्रमाणे स्ट्रीटवरती सुद्धा मिळतो. तो कोणता ते तुम्हाला पुढे समजेलच. तर या ठिकाणी मी 3 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी पाव वाटी रवा घेतलाय. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इतका हा रवा आहे. आणि त्यासोबतच पोहे खायच्या चमच्याने यामध्ये 4 चमचे दही घेतलं आहे, ते घालायचं. दही घेताना 2 गोष्टी लक्षात ठेवा. दही या ठिकाणी तुम्ही घरी बनवलेलं किंवा विकतचं वापरू शकता. फक्त दह्यामध्ये पाणी नसावं, दही घट्टसर असावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दही घेताना ते जास्त आंबट नसावं. त्याचप्रमाणे दही रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे, थंड दही या ठिकाणी वापरायचं नाहीये. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इतकं कच्चं तेल घालायचं. तर सर्व साहित्य घालून घेतलं आहे. आता हाताने ते पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व पिठामध्ये हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स झालं पाहिजे. आपण यामध्ये दही घातलं आहे त्यामुळे सुरुवातीला पीठ दह्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच लागेल असं पाणी घालून मळून घ्यायचं. कारण जर सुरुवातीलाच तुम्ही पाणी घातलं आणि पीठ मळायला सुरुवात केली तर पीठ जास्त सैलसर होऊ शकतं. त्यामुळे आधी दह्यामध्येच मिक्स करा आणि त्यानंतरच लागेल असं पाणी घालून पीठ मळून घ्या. तर इथे सर्व साहित्य पिठामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं. ज्या वाटीमध्ये मी दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये पाणी घेतले आणि तेच पाणी वापरतीये, म्हणजे वाटीला जे दही शिल्लक होतं ते वाया जाणार नाही. तर अशा पद्धतीने लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मध्यम सैलसर मी मळून घेते.
तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 15 ते 20 मिनटं हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजते तोपर्यंत आपण मस्त झणझणीत अशी भाजी करून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, काहीसुद्धा झंझट नाही, अजिबात पसारा होणार नाही. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये एक 3 ते 4 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये 2 तमालपत्र, 1 दालचिनी, 2 हिरवी वेलची आणि 4 लवंग आहेत. हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे, एक अर्धा मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. आता वाटण घातलं की हे वाटण तेलामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, आलं कच्चं वापरलं आहे, आधी भाजून घेतलं नव्हतं, त्यामुळे हा मसाला व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा घातला आहे आणि टोमॅटोला पाणी सुटतं आणि ते पाणी बाहेर उडतं, त्यामुळे कुकरच्या झाकणाची शिट्टी काढली आहे. ते झाकण कुकरवरती फक्त झाकायचं आणि मध्यम आचेवरती हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. तर इथे एक 2 ते 3 मिनटं झाले आहेत, झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता मसाल्याला बाजूनी तेल सुटायला लागलं आहे. मसाला परफेक्ट असा भाजला गेला आहे. आता हा मसाला खालून एकदा मिक्स करूया आणि मध्यम आचेवरती एक 2 मिनटं या पद्धतीने परतून घेऊयात. तर इथे मी मसाला मध्यम आचेवरती एक 2 मिनटं पुन्हा परतून घेतला आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर जी तिखट असते ती मी वापरली आहे. 2 चमचे धणे पावडर घालायची, 1 चमचा गरम मसाला आणि 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. आणि त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायचे आणि कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर या मसाल्यांमध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. पाण्यामध्ये हे मसाले मी छान तेल सुटेपर्यंत कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहे. अशा पद्धतीने तेलाऐवजी पाण्यामध्ये मसाला भाजून घेतला की तेल पण कमी लागतं, त्याचप्रमाणे मसाले चांगले भाजले जातात, त्यामध्ये अजिबात कच्चेपणा राहत नाही. त्याचसोबत त्याला छान तेलसुद्धा सुटतं आणि आपण जी भाजी बनवतो त्याला छान तवंग येतो. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने कोणतीही तुम्ही मसाल्याची भाजी बनवाल तेव्हा पाणी टाकूनच मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्या. मसाला पाणी टाकल्यानंतर एक मिनिटभर परतून घेतला की कुकरच्या झाकणाची रिंग काढली आहे, ते झाकण कुकरवरती झाकायचं आणि मध्यम आचेवरती या मसाल्याला तेल सुटेपर्यंत सर्व मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत हा सर्व मसाला शिजवून घ्यायचा.
तर इथे मध्यम आचेवरती झाकण ठेवून 1-2 मिनटं हा मसाला मी शिजवून घेतला आहे. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला एकदम मस्त तेल सुटलं आहे. मसालासुद्धा छान भाजून झाला आहे. तुम्ही पाहिलं असेल आपण झाकण ठेवून मसाला शिजवण्याआधी मसाल्याचा रंग कसा होता आणि आता मसाल्याचा रंग किती सुंदर आलाय. त्यानंतर मसाला खालून एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी 1 वाटी काबुली चणे म्हणजे chole पाण्यामध्ये 4 ते 5 तास भिजवून घेतले होते. हे भिजवून घेतलेले काबुली चणे यामध्ये घालायचे आणि या मसाल्यासोबत मिक्स करून 1-2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचे. जर तुम्हाला गडबड असेल तर हे काबुली चणे तुम्ही अर्धा तास गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकता आणि लगेच याची भाजी बनवू शकता. तर इथे हे चणे मी 1-2 मिनटं मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये अर्ध्या लिटरला थोडंसं वरती इतकं पाणी घातलं आहे. तुम्हाला आता या ठिकाणी जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये ही ग्रेव्ही बनवायची असेल, जेवढ्या लोकांसाठी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकता. मी या ठिकाणी ही ग्रेव्ही एक 5 ते 6 लोकांसाठी बनवतीये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, कुकरला झाकण लावायचं, झाकणाची शिट्टी लावायची आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्याचप्रमाणे हे चणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे थोडंफार पाणी कमी होणार आहे, त्यानुसारच पाणी थोडंसं जास्त घाला. तर इथे मी कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. गॅस बंद केला, कुकर पूर्णपणे थंड करून घेतला. आता झाकण काढूयात आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान तर्रीदार घट्टसर असे आपले chole बनवून तयार झाले आहेत. आपण या ठिकाणी मसाला बनवण्यासाठी जेवढं साहित्य घेतलं होतं तेवढ्या मसाल्यामध्येच तुम्ही या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्याचप्रमाणे याच्यावरती छान तर्रीसुद्धा आली आहे. त्याचसोबत इथे मी तुम्हाला दाखवते हे काबुली चणेसुद्धा एकदम छान मौसूद शिजले आहेत आणि इथे आपले एकदम सोप्या पद्धतीने झणझणीत तर्रीदार chole बनवून तयार झाले आहेत. chole बनवून होईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते पीठसुद्धा छान भिजलं आहे. तुम्ही या ठिकाणी पिठाची कन्सिस्टन्सी पुन्हा पाहू शकता. मध्यम सैलसर असं हे पीठ तयार झालं आहे. आता हे पीठ 1 मिनिटभर आपण पुन्हा मळून घेऊयात. तर आज आपण या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने कमी साहित्यात मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरून स्ट्रीटवर मिळतात असे किंवा ढाब्यावर हॉटेलमध्ये मिळतात असे छोले भटुरे घरच्या घरी बनवतोय. साध्या पद्धतीने बनवले आहेत तरीसुद्धा याची चव भन्नाट लागते. तर इथे पीठ 1 मिनिटभर मी मळून घेतलं आहे, अजिबात हाताला चिटकत नाहीये, म्हणजे हे पीठ छान भिजलं गेले. सोबतच थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता आपण याचे भटुरे बनवून घेऊयात. तर त्यासाठी मळून घेतलेल्या पिठातला आपण एक गोळा तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला कोरडं पीठ हाताला लावायचं आणि त्यानंतर मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ काढायचं. आपण चपाती बनवण्यासाठी जेवढ्या आकाराचा गोळा तयार करून घेतो ना तेवढ्याच आकाराचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक गोळा तयार करून घेतला आहे. आता याच पद्धतीने मी आणखी एक गोळा तयार करून घेते. एका वेळी तुम्ही 2 ते 3च भटुरे लाटून घ्या, लगेच तळून घ्या. एकदम जास्त लाटून ठेवू नका, नाहीतर ते व्यवस्थित फुलणार नाहीत. आणि आपण यामध्ये रवासुद्धा घातला आहे, त्यामुळे भटुरे वरून छान खुसखुशीत होतात. तर इथे मी 2 गोळे तयार करून घेतले आहेत. आता याचेच मी भटुरे लाटून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतलाय. आता तयार केलेल्या गोळ्यातील एक गोळा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि याचा भटुरा लाटून घ्यायचा. तर सुरुवातीला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने हा गोळा गोल फिरवत पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर आता याचा भटुरा लाटायचा. तर भटुरा तुम्ही गोल लाटू शकता किंवा अंडाकार सुद्धा लाटू शकता. शक्यतो भटुरा हा अंडाकार लाटला जातो, त्यामुळे मी सुद्धा तसाच लाटून घेणार आहे. पण मी तुम्हाला पुन्हा सांगते, तुम्हाला जर अंडाकार नसेल लाटायचा, गोल लाटून घ्यायचा असेल तर गोल लाटून घेतला तरी चालेल. तर इथे मी छान अंडाकार भटुरा लाटून घेतला आहे आणि आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता जेवढ्या आकारामध्ये मी हा भटुरा लाटून घेतला आहे तेवढाच आकार याचा आहे. याचा आकार अजिबात कमी झालेला नाहीये. जर तुम्ही मैद्यापासून बनवले तर जेवढं तुम्ही लाटून घ्याल तेवढंच ते पीठ आतल्या बाजूला आकसलं जातं, त्याची साईज कमी होते. आता याच पद्धतीने दुसरा गोळा बनवला आहे, त्याचासुद्धा भटुरा मी लाटून घेते. आणि याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे गोळे तयार करून घेऊन भटुरे बनवून घ्यायचे. तर इथे दुसरा भटुरासुद्धा मी लाटून घेतला आहे. आता हे भटुरे आपण तळून घेऊयात. भटुरे तळून घेताना लक्षात ठेवा, तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. लाटून घेतलेला भटुरा तेलामध्ये सोडायचा. भटुरा तेलामध्ये सोडला की खालच्या बाजूने तळून जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत झाऱ्याने हलवायचा नाही. भटुरा खालच्या बाजूने तळून वरती आला की झाऱ्याने त्याच्यावरती तेल सोडायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आणि मस्त असा हा भटुरा फुलला आहे. पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. अगदी ढाब्यावर, हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीटवर मिळतो ना तसाच हा भटुरा फुलला आहे. आणि मैद्यापासून बनवण्यापेक्षा गव्हाच्या पिठापासून बनवला आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच. तर इथे दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत हा भटुरा मी तळून घेतला आहे. आता एखाद्या किचन पेपरवरती किंवा टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि आता याच पद्धतीने लाटून घेतलेला जो दुसरा भटुरा आहे तो सुद्धा तळून घेऊयात. तर इथे भटुरा तेलामध्ये सोडतानाच गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. भटुरा तेलामध्ये सोडला की जोपर्यंत खालच्या बाजूने तळून वर येत नाही तोपर्यंत झाऱ्याने हलवायचा नाही. भटुरा खालच्या बाजूने तळून वरती आला की झाऱ्याने भटुऱ्यावरती तेल सोडायचं आणि त्यानंतर अलटीपलटी करत भटुरा दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा.
याच पद्धतीने राहिलेले सर्व भटुरे बनवून घ्यायचे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे मी ताट वाढून घेतलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता परफेक्ट असे छोले भटुरे बनवून तयार झाले आहेत. वरून छान मौसूद आहेत, अजिबात तेलकट नाही आहेत आणि त्याचप्रमाणे आतून छान जाळीसुद्धा सुटली आहे. छोलेसुद्धा छान तर्रीदार आणि घट्टसर झाले आहेत. सोबत कांदा लिंबू तर आहेच. चवीला भन्नाट अप्रतिम लागतात आणि एकदम कमी साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने बनवले आहेत. कोणीही अगदी सहज बनवू शकेल. नक्की बनवून पहा, तुमच्या घरच्यांना हे छोले भटुरे खूप आवडतील. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.